व्हिडिओमध्ये दिसतोय तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला अनिकेत हिप्परकर. जिल्ह्यातला नावाजलेला कबड्डीपटू असलेला फक्त बावीस वर्षाचा अनिकेत हा जिमला निघाला होता. अनिकेतला कल्पना नव्हती की त्याच्या आयुष्यातला तो शेवटचा दिवस आहे. सांगलीतल्या जामवाडी गावातल्या मरगुबाई मंदिराजवळ अनिकेत आला आणि आधीपासून दबा धरून बसलेल्या पाच जणांनी मिळून त्याच्यावर हल्ला चढवला. कोयत्याने अनिकेतवर जवळपास डझनभर वार करण्यात आले. हे वार इतके त्वेषाने करण्यात आले होते की दोन कोयते तर अनिकेतच्या डोक्यातच अडकून बसले. अनिकेत खाली कोसळला आणि जागेवर गेला. पण नेमकं काय घडलं होतं, अनिकेतचा काटा का काढण्यात आला, जाणून घेऊ. दिवस होता हनुमान जयंतीचा. जामवाडीतल्या एका सार्वजनिक मंडळात अनिकेत सक्रिय होता. हनुमान जयंतीच्या दिवशी अनिकेतचे याच मंडळातल्या काही मुलांशी वाद झाले. त्यातून अनिकेतने एका मुलाच्या कानाखाली मारली. त्याचा राग या मुलांच्या डोक्यात होता. ही मुलं अनिकेतवर पाळत ठेवून होती. अनिकेत नेहमीसारखा जिमला जायला निघाला. संध्याकाळी पाचच्या सुमारास तो जिमच्या मार्गावर असताना जामवाडीतल्या मरगुबाई मंदिर इथे थांबला होता. त्याच वेळेला या पाच आरोपींनी तिथं अनिकेतवर हल्ला चढवला. त्यांनी अनिकेत समोर येताच त्याच्यासमोर पूर्वी झालेल्या वादाचा जाब विचारला. या विषयावरून या पाच मुलांमध्ये आणि अनिकेतमध्ये पुन्हा वाद झाला. त्यानंतर या पाच मुलांनी अनिकेतवरती दोन कोयत्यांनी सपासप वार केले. त्यातले वार वर्मी बसल्यामुळे अनिकेत तिथेच रक्ताच्या थारोळ्यात पडला. केलेले वार इतके भीषण होते की यातले दोन कोयते हे अनिकेतच्या डोक्यात अडकून बसले आणि अनिकेत जागीच गतप्राण झाला. त्यानंतर संशयित मुलं तिथून पसार झाली. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणी पाच जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
आज sangli शहर पोलीस ठाणे हद्दीत सायंकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान अ, जामवाडी या परिसरामध्ये अ, मरगुबाई मंदिराच्या अ, समोर अनिकेत हिप्परकर नावाच्या व्यक्तीचा त्या ठिकाणी अ, हत्यारानिशी अ, काही व्यक्तींनी खून केला होता. सदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ अ, sangli शहर पोलीस ठाणे आम्ही सर्वांनी पोहोचून त्या ठिकाणी अ, या गुन्ह्यामध्ये सहभागी असणारे अ, एकूण पाच आरोपी आहेत. सर्व जणांना आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडं आणखी सखोल चौकशी करून गुन्ह्याच्या पाठीमागचं कारण व इतर कुणी संबंधित आहे का त्या बाबतीत सखोल तपास करून अ, पुढील माहिती त्या ठिकाणी कळवतो आहोत.
या घटनेची माहिती मिळताच उपअधीक्षक जाधव, sangli शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे, एल सी बीचे निरीक्षक सतीश शिंदे त्यांच्या फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. त्यावेळेला काही पथकं संशयितांच्या शोधासाठी पाठवण्यात आली.
पथकांनी केलेल्या चौकशीत हा खून पाच अल्पवयीन मुलांनी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्यात आले. या मुलांकडे जेव्हा प्राथमिक चौकशी पोलिसांनी केली तेव्हा हनुमान जयंतीला झालेल्या वादातून अनिकेतचा खून केल्याची कबुली त्यांनी दिली. पोलीस त्यांच्याकडे कसून तपास करतायत. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. सांगलीतल्या या दुर्दैवी घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.